आमदार प्रणिती शिंदे यांनी पोस्ट केलेलं मुद्द्याचं बोलाओ हे रॅप सॉंग व्हायरल झालं असून गाण्यातून सत्ताधाऱ्यांची पोलखोल होत आहे.
लोकसभा निवडणुकीत प्रचाराच्या तोफा धडाडत असतानाच सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी सोशल मीडियावर मुद्द्याचं बोला हे रॅप सॉंग पोस्ट करून सत्ताधाऱ्यांच्या मागील 10 वर्षातील कामाच्या निष्क्रियतेची पोलखोल केली आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या इंस्टाग्रामवरून पोस्ट केलेल्या रॅप सॉंगमध्ये सोलापूरकर तरुणांनी महागाई, बेरोजगारी, स्मार्ट सिटी, विमानतळ, IT park, पाण्याचा प्रश्न अशा अनेक मुद्द्यांवरून सत्ताधाऱ्यांना जाब विचारला आहे. तसंच सत्ताधारी पक्षाकडून आणि त्यांच्या उमेदवारांकडून गेल्या 10 वर्षात सोलापूर शहराला काय मिळालं याचं उत्तरच मिळत नाही आहे. सत्ताधारी केवळ मुद्द्यावरून लक्ष भरकटण्याकडं जोर देताना दिसत आहेत. त्यामुळं सोलापूरचे वैतागलेले युवक या रॅप सॉंगच्या माध्यमातून मुद्द्याचं बोलावं असं म्हणत सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत आहेत. आमदार प्रणिती शिंदे यांनी पोस्ट केलेल्या मुद्द्याचं बोलावं हे रॅप सॉंग सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे.
ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. इकडं मुद्दा सोडून बाकी बडबड ऐकून काय करू? मला शिकून नोकरी नाहीये, कुणाचे पाय धरू? टाकलाय धंदा पण थकलोय मी, GST भरू. कधी आला का विचार लोकांचे प्रश्न सोडवू? युवा गाव सोडून जातो कारण IT park नाहीये. चिमणी पाडली पण अजून विमानतळ नाहीये. शेतकरी हैराण, शेतमालाला भाव नाहीये. कामाची वेळ झाली, वेळेवर बस नाहीये. जातीचे राजकारण करून मला काय मिळेना. 10 वर्ष केलं काय ह्यांनी, मला काय कळेना. फक्त आरोप, त्याशिवाय ह्यांना काय सुचेना. स्मार्ट सिटी कुठे आहे मला काहीच का दिसेना. भावनांशी नका करू खेळ उठता बसता. काळाची गरज म्हणून आज बोलायची आवश्यकता. बांधलाय कमी, खोदलाय जास्त विकासाचा रस्ता. सामान्य माणूस रोज रडतोय हसता हसता. जुमलेबाज लोक यांना फसायचं नाही. सांगतो आत्ता, आपला वापर करू द्यायचा नाही, कारण बाहेरच्यांना फूट पाडायची घाई. सोलापूरकर ऐकताय ना, भरकटायचा नाही. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोलाओ. माझ्या मताला किंमत आहे आणि ज्याला माझी किंमत आहे त्याला माझं मत आहे.